शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा आवडतीचा कृषी सल्लागार कृष्णा मधुकर आवारे. आज आपण ओपनच्या ढोबळी मिरचीच्या प्लॉटवरती आहे. पूर्ण प्लॉट आपल्या कन्सल्टन्सी खाली चालू आहे. शेतकरी मित्रांनो, प्लॉटची परिस्थिती बघू आणि परिस्थिती बघता बघता बोलू. चला तर मग करूया सुरुवात. शेतकरी मित्रांनो, पूर्ण प्लॉटची परिस्थिती बघून घ्या. पूर्ण एक सारखा प्लॉट आहे. कुठंच आपल्या झाडाची सेटिंग खालीवरती नाही, कुठेच नाही. तुमच्या लक्षात येईल फळ सेटिंग कशी होती. फळाची साईज बघा तुम्ही. साधारणपणे अजून चार ते पाच दिवसामध्ये या प्लॉटचा पहिला खुडा होणार आहे. ह्या प्लॉटचे आपण न्यूट्रिशन मॅनेजमेंट कसे ठेवले? सुरुवातीच्या काळामध्ये पहिली ड्रिचिंग आपण याला बुरशीनाशक, कीटकनाशक आणि रूटफास्ट याची केली होती. त्यामध्ये आपण झॅलोरा, स्नेल प्रो आणि रूटफास्ट घेतली होती. त्यानंतर दुसरी ड्रिचिंग शेतकरी मित्रांनो आपण याला स साधारणपणे पाचव्या दिवशी केलेली होती. पहिली ड्रिचिंग आपण तिसऱ्या दिवशी केलेली होती. तर दुसऱ्या ड्रिचिंगला आपण यामध्ये घेतलं होतं बारा एकसष्ट साधारणपणे, त्यामध्ये दोन किलो किंवा आपण चौदा अठ्ठेचाळीस घेत असतो, त्यामध्ये रेडी फार्म पाचशे मिली याप्रमाणे दुसरी ड्रिचिंग केली. तिसऱ्या ड्रिचिंगला आपण आनंद ॲग्रोकेअरचे बॅक्टोज बॅक्टो किट याचा वापर केलेला होता. तर तुम्हाला फुटव्यांची संख्यावरती दिसेलच. त्याचप्रमाणे खाली फुटव्यांची संख्या बघा, ब्रांचेची संख्या बघा. न्यूट्रिशन प्रॉपर आणि बॅलन्स ठेवायचं काम त्यामध्ये बॅक्टोज बॅक्टो किटने केलेली होती. शेतकरी मित्रांनो, बॅक्टेरियाचा समतोल आपण आपल्या पिकाच्या रूट झोनमध्ये कसा ठेवायचा प्रयत्न करू, तर बॅक्टोज बॅक्टो किटच्या साहाय्याने केलेला होता. त्यानंतर साधारणपणे दुसरी ड्रिचिंग आणि तिसरी ड्रिचिंग हे आपण हाताने केलेली होती. त्यानंतर ड्रीपच्या साहाय्याने आपण याला सतरा झिरो सतरा किंवा त्यामध्ये सतरा झिरो सतरा घेतले होते. तीन किलो कॅल्शियम नायट्रेट तीन किलो, साधारणपणे पाच हजार काडी ही, आणि त्यामध्ये आपण याला बोरॉन खाली अडीचशे ग्राम याप्रमाणे बोरॉन सोडले होते. त्यानंतर प्लॉटला पुढे आपण मायक्रोन्युट्रंट जो काही त्रेपन्न किलोचा डोस येत असतो त्याची D F solution stock solution करून घेतली आणि पंधरा आठवड्याला आपण त्याला स्टॉक सोल्युशनच्या साहाय्याने वीस लिटर याप्रमाणे मायक्रोन्युट्रंटचा डोस स्टॉक सोल्युशनमधला दिलेला होता. त्यानंतर पूर्णपणे हा प्लॉटला वरतून स्प्रे मॅनेजमेंट शेतकरी मित्रांनो आत्तापर्यंत पूर्णपणे साधी फवारणी घेतलेली आहे. कुठलाही खर्चिक फवारा ह्या प्लॉटला नाही आहे. तुम्हाला प्लॉटची परिस्थिती बघायला मिळेल. प्लॉट कसा आहे तुम्हाला डोळ्याने दिसतंय, सांगायची गरज नाही. साईज पण चांगली होती, फ्रुटिंग पण चांगली आहे प्रमाणात लागलेली. पूर्णपणे साईज बघा, फ्रुटिंग बघा. पूर्णपणे अतिशय कमी खर्चामध्ये प्लॉट तयार केलेला आहे. पूर्णपणे आपल्या कन्सल्टन्सी खाली चालू शकतो मित्रांनो. प्लॉटची परिस्थिती डोळ्याने दिसेलच तुम्हाला. अतिरिक्त खर्च आपण कुठे होऊन नाही दिलेला आहे. प्लॉटची परिस्थिती तुमच्या लक्षात असेल.
श्रीरामपूर येथे आलेलो आहे शेतकरी मित्रांनो आपण. शेवग्याचा प्लॉट, हा शेवग्याचा प्लॉट देखील आपल्याच कन्सल्टन्सी खाली आहे. पूर्णपणे अजूनपर्यंत पूर्णपणे बॅलन्स न्यूट्रिएंट आणि कुठलाही एकही दाणा त्याला आपण लिक्विड जो डोस येत असता किंवा लिक्विड खत येत असता त्याचा न देता पूर्णपणे आपण त्याला जे काही गोण्यांचे खत आहे त्याच्यावरती धरलेले आहे. तुम्हाला शेवग्याचा बागाही दिसेल. श्रीरामपूर येथे आपण आलेलो शेतकरी मित्रांनो. प्लॉटची परिस्थिती बघा. फवारणी व्यवस्थापनामध्ये होतो आपण सुरुवातीच्या काळामध्ये रोको, ॲक्ट्रा आणि बायोविटा असा पहिला स्प्रे घेतला. दुसऱ्या स्प्रेमध्ये आपण याला सोलोमन, कवच आणि इसाबियन असा दुसरा स्प्रे टाकला. तिसरा स्प्रे आपण साधारणपणे तो कीटकनाशक चांगले म्हणून आपण याला आळाईचा थोडा प्रादुर्भाव झाला होता. तुम्हाला पानं खाल्लेली दिसतीलच, खालचे पानं बऱ्याचशा प्रमाणात खाल्लेले. तर आळाईचा प्रादुर्भाव जो झालेला होता, हे खालचे पाने खाल्लेले, तर आळाईच्या प्रादुर्भावासाठी ताकद आणि अँट्राकॉल असा स्प्रे घेतलेला, ताकद आणि ॲम्प्लिगो असा स्प्रे घेतला होता. त्यानंतर पुढील स्प्रे आपण याला शेतकरी मित्रांनो चौथा स्प्रे जो काय आपण देशी दारू, ताग, गूळ असा घेतलेला होता. पाचवा स्प्रे आपण शेतकरी मित्रांनो याला त्या पुढचा फ्लावरिंग बूस्टर, फ्लावरिंग चांगली निघावी, फुलकळी चांगली निघावी त्यासाठी आपण आनंद ॲग्रोकेअरचे क्रॉपटॉनिक क्रॉपटॉनिक दोनशे लिटर पाण्यासाठी पन्नास मिली, त्यामध्ये चिलेटेड कॅल्शियम दोनशे, बोरॉन शंभर आणि रोको अडीचशे याप्रमाणे आपण पाचवा स्प्रे घेतला. आणि आत्ता मागचा सहावा आणि शेवटचा स्प्रे याला कोसाईड आणि प्रोफाईट या दोन्हीचा घेतलेला आहे. कोसाईड घेतलेलं होतं दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे ग्रॅम आणि प्रोफाईट घेतलं होतं चारशे. तो बी थोडाफार डावण्याचा प्रॉब्लेम आपल्याला दिसत होता. डावणा जळालेला शेंडा आत्ता पूर्णपणे कव्हर झालेला आहे, पण मागच्या आठवड्यामध्ये प्रॉब्लेम आला होता. असे साधारणपणे पूर्ण या मिरचीला आपण शेवटपर्यंत घेतलेले फक्त आणि फक्त सहा स्प्रे. तुमच्या लक्षात येईल प्लॉटची परिस्थिती सहा स्प्रेमध्ये कशी, भरपूर असा स्टेबल प्लॉट आहे, कुठल्याही प्रकारची अडचण नाही. तुम्ही सेटिंग बघा, फुलकळी बघा, चांगल्या अशा प्रमाणात फुलकळी लागलेली आहे. शेतीविषयक अशीच नवीन नवीन माहितीसाठी तुम्ही आपल्याला नक्कीच संपर्क साधा शेतकरी मित्रांनो. आपण ऑनलाईन कन्सल्टन्सीला देखील प्लॉट घेत असतो. प्लॉटचे ऑनलाईन कन्सल्टन्सीचे रजिस्टर करून घ्या तुम्ही. पाचशे रुपये याप्रमाणे आपण प्लॉटचे पंधरा दिवसाचे शेड्यूल तुम्हाला घर बसल्या पाचशे रुपयाचे शेड्यूल येईल. त्यामध्ये पूर्णपणे खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन कसे करायचे ऑनलाईन कन्सल्टन्सीमध्ये आपण अगदी वीस दिवसाच्या शेड्यूलचे तुम्हाला पाचशे रुपये म्हणजे एकदम मापात ठेवलेले आहे. कारण शेतीमध्ये खर्च नियंत्रण ही गोष्ट फार महत्त्वाची आहे आता, कारण खर्च आपण भरमसाठ करून टाकतो आणि नियोजन येत नाही आपल्याला शेतीचे, आणि असं नियोजन बसल्यामुळं भरमसाठ खर्च होऊन गेल्यामुळे कुठंतरी तोट्यात शेती येते. त्यामुळे पंधरा दिवसात शेड्यूल तुम्हाला शंभर टक्के मिळेल. त्यामध्ये फवारणी व्यवस्थापन पूर्ण असेल, पाणी व्यवस्थापन कसे करावे ह्या देखील तुम्हाला सांगितले जाईल सांगितले जाईल, ते पण पिकाच्या अभ्यासावरून. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे की खत व्यवस्थापन कसे असावे. तुम्ही लिक्विड खतं देताय तर ते लिक्विड खतच किती प्रमाणात गेले पाहिजे, तुमच्या फील्डला किती प्लांटेशन झालेलं आहे आणि त्या प्लांटेशनच्या मानानं किती तुम्हाला खत जाणं गरजेचं आहे, याचा संपूर्ण अभ्यास तुम्हाला संपूर्ण शेड्यूल दिलं जाईल. शे शेड्यूल ते पण हँड रिटर्न असेल, स्वतः मी राईट करत असतो. मी कुठल्याही माणसाला शेड्यूल लिहायला लावत नाही, स्वतः मी शेड्यूल लिहून तुम्हाला माझ्या हाताने शेड्यूल लिहून पाठवील. पूर्णपणे आपण जे काही शेड्यूल प्रोव्हाइड करतो हे प्लॉटचे फोटो बघितल्यानंतरच प्रोव्हाइड करत असतो. पूर्णपणे प्लॉट बघितलेला आहे, एवढा मोठा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो ढोबळीचा. साधारणपणे आता त्याचा पहिला खुडा येईल. पहिला ढोबळीचा खुडा साठ पासष्ट दिवसाच्या अंतराने होत असतो. पहिला खुडा आलेला आहे. फक्त आणि फक्त सहा स्प्रे गेले घेतलेले आहे आपण त्या प्लॉटला ढोबळीच्या, फक्त आणि फक्त सहा स्प्रे तुमच्या लक्षात येईल. आता हा शेवग्याचा प्लॉट आहे. शेवग्याची फ्रुटिंग धरलेली नाही अजून आपण याला, का कारण झाडाची जेवढी शरीररचना आपल्याला पाहिजे ती भेटलेली नव्हती, त्यामुळे त्यांना सांगितलेलं आहे आपण जे काही फ्रुटिंग धरणार आहे ते पुढं धरणार आहे. फ्लावरिंग आलेले होते पण आपण एम पंचेचाळीस मारून फ्लावरिंग गाळून टाकलेली या प्लॉटची. तुमच्या लक्षात येईल, एम पंचेचाळीसच्या स्प्रे घेऊन आपण फ्लावरिंग गाळून टाकलेली. पूर्णपणे शेवग्याचा प्लॉट आहे हा, पूर्णपणे आपल्या कन्सल्टन्सी खाली. चला तर मग शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो. चला तर मग धन्यवाद. ज्या शेतकऱ्याला प्लॉट रजिस्टर करायचा आहे त्यांनी माझ्या मोबाईल नंबरवरती संपर्क साधा, सत्याहत्तर सदुसष्ट नव्वद सदुसष्ट एकोणऐंशी. चला तर मग धन्यवाद.